विश्वाचे मालक श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पंढरपूर नगरीत पहिल्यांदा श्री अभिजीत आबा पाटील यांच्या माध्यमातून श्री संत श्रेष्ठ पूजनीय पंडित प्रदीपजी मिश्रा महाराज यांनी महाशिवपुराण कथेच्या माध्यमातून लाखो भाविक भक्तांची पवित्र सांप्रदायिक सेवा घडवल्याबद्दल व कथेचा सुखरूप आनंदात शेवट केल्याबद्दल चौफेर मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. शेतकरी भक्तांची श्री विठ्ठलाशी नाळ जोडणारा पवित्र विचाराचा एक परम श्री विठ्ठल भक्त अभिजीत आबा पाटील, अखंड भारत देशातील मराठ्यांचा योद्धा मानवी छत्रपती मनोज जरांगे पाटील यांच्या कामगिरीला दाही दिशातल्या भरघोस मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय दिनकर दाजी चव्हाण, पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
दुर्गुणाचा बळ पाहावेना.